ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि.
अकल्पितपणे आलेल्या साधूला पाहून सीता गोंधळून गेली आणि आश्चर्यानं म्हणाली, महाराज, मी आपणास काय भिक्षा घालावी?
तेव्हा कपटी रावणानं सीतेला आतिथ्य धर्माबद्दल उपदेश देणं सुरू केलं. दारी आलेल्या याचकाला रिक्त हस्ते परत करणं हे इतकं मोठं पातक आहे, घनघोर पातक आहे. या पातकासारखं दुसरं कुठलंही नाही. ते यजमानाला ज्याच्या दारी भिक्षेकरी आला त्याला या जन्मात शिवाय जन्मजन्मांतरी भोगावंच लागतं, हे लक्षात ठेव.
त्याची ती फसवी साधुवाणी ऐकून सीतामाई अधिकच गोंधळली.
ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि.
वारंवार ही याचना ऐकून सीतामाई द्रवित झाली. अखेर पर्णकुटीत जाऊन तिनं भिक्षा आणली. भिक्षा देण्यासाठी बाहेर येताच तिला लक्ष्मण रेषा दिसली. ती थबकली. सीता बंधनात राहून भिक्षा घालते हे ओळखून भिक्षेकरी रावण तिला भ्रमित करत म्हणाला,
देवी, आम्ही साधू बंधनात भिक्षा घेत नसतो. देवी, मला भिक्षा नको, मला भिक्षा नको, हा मी निघालो.
असं तो कपटानच म्हणाला. लक्ष्मण रेषेचं पालन करणं आणि भिक्षा दान करणं हे कोडं सोडवावं तरी कसं? लक्ष्मणाचा उपदेश लक्ष्मण रेषेच्या पुढं येऊ नको आणि साधूची आतिथ्य धर्माची शिकवण तिच्या कानात घुमू लागली. अखेर भविष्यात काही विपरीत घडू नये या भावनेनं सीता त्या आगंतुक साधूला विन्मुखही करू शकत नव्हती. साधू दारी येऊन निघून जाणं तिच्या मनाला पटलं नाही.
आणि अनावधानानं लक्ष्मण रेषेच्या पुढे येऊन सीता माता म्हणाली,
भिक्षा घ्यावी महाराज.
भिक्षा घालण्यास पुढं आलेल्या सीतेला भिक्षा न घेताच रावणानं ओढत खांद्यावर टाकलं.
भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि.
संधी साधुने कपटे रावण पर्णकुटीसी आला. वेश साधूचा सीतेसी पाहून भिक्षां देही वदला. संधी साधुने कपटे रावण पर्णकुटीसी आला. वेश साधूच्या सीतेसी पाहून भिक्षां देही वदला. भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही.
गोंधळले मन काय करावे याचक येता दारी. भिक्षा कैसी काय देऊ मी हेच सुचेना तरी. गोंधळले मन काय करावे याचक येता दारी. भिक्षा कैसी काय देऊ मी हेच सुचेना तरी. अखेर भिक्षा घेऊन येता, अखेर भिक्षा घेऊन येता, थांबे लक्ष्मण रेषेला. वेश साधूचा सीतेसी पाहून भिक्षां देही वदला.
भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही. सीमा लंघुनी पुढती ये तर घेईन मी ती भिक्षा. सीमा लंघुनी पुढती ये तर घेईन मी ती भिक्षा. भिक्षा जर ना मला घातली काळ करेल शिक्षा. भिक्षा जर ना मला घातली काळ करेल शिक्षा. विचलित झाली क्षणभर सीता, विचलित झाली क्षणभर सीता, स्मरण राहीना तिला. वेश साधूचा सीतेसी पाहून भिक्षां देही बदला. भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही, भिक्षां देही.
अनावधाने लंघून रेषा भिक्षा देण्या येता सीता. अनावधाने लंघून रेषा भिक्षा देण्या येता सीता. अघटित घडले जणू धरेवर लंकेशाने हरली सीता. लंकेशाने हरली सीता. कृत्य कलंकित बघता त्रिभुवनी, कृत्य कलंकित बघता त्रिभुवनी, ब्रह्मांडी थरकाप उडाला.
ब्रह्मांडी थरकाप उडाला.
पर्णकुटीसी येता परतून सीता न दिसली रामाला. पर्णकुटीसी येता परतून सीता न दिसले रामाला. लंकापतीचे कृत्य असावे, लंकापतीचे कृत्य असावे, लक्ष्मण ऐसे वदला, लक्ष्मण ऐसे वदला. राम प्रतिज्ञा करते झाले, राम प्रतिज्ञा करते झाले, क्रोधाग्नी उसळला, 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 क्रोधाग्नी उसळला.
ओम.